जळगाव शहरातील एम आय डी सीतील मोर्या केमिकल कंपनीत बुधवारी सतरा एप्रिल रोजी सकाळी सव्वा नऊ वाजता भीषण आग लागली होती या आगीमुळे बॉयलरचा स्फोट झाला असून या अग्नितांडावात चार जणांचा जागेच मृत्यू झाला तर पाच जणांची प्रकृती गंभीर असून यामधील एकोणावीस जखमींना खाजगी तर काहींना जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले असून या प्रकरणी आज दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटाच्या वतीने महानगराध्यक्ष अनिल अडकमोल यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आले आहे या निवेदनात असे म्हटले आहे की एम आय डी सीत झालेल्या स्फोट प्रकरणी सखोल चौकशी व्हावी तसेच मृत्यू झालेल्यांना प्रत्येकी दहा लाख व जखमी झालेल्यांना प्रत्येकी तीन लाख रुपयाची मदत मिळावी या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे महानगराध्यक्ष अनिल अडकमोल यांनी यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची भेट घेत निवेदन दिले आहे या प्रसंगी किरण अडकमोल अनिल लोंडे हरीश शिंदे प्रताप बनसोडे गौतम सरदार आनंद गायकवाड रिपाईचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते या संदर्भात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महानगर अध्यक्ष अनिल अडकमोल नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात कारण यांना निवेदन देण्यात आलेलं आहे नेमकं काय माग नाही दिनांक सतरा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता एम आर डी सी येथील ग्लोबल मोरिया ग्लोबल लिमिटेड कंपनी केमिकल कंपनी की त्या ठिकाणी बॉडी स्प्रेचा रसायन ज्वलनशील रसायन त्या ठिकाणी तयार होतं त्या ठिकाणी सकाळी नऊ वाजता स्फोट होऊन त्या त्या दिवशी दोन जण जागे जागेवर ऑन स्पॉट मैत झाले हुरपडून मैत झाले आणि काल उपचार सुरू असताना काल दोन जणांचे मैत झाले असे चार लोक त्यामध्ये निष्पाप लोक त्या ठिकाणी मैत पावलेले आहेत आणि अठरा एकोणाऐंशी लोक आजही नव्वद टक्के कोणी भाजले कोणी ऐंशी टक्के भाजले कोणी सत्तर टक्के भाजले कोणी साठ टक्के भाजले अशा कंडिशनमध्ये आज रोजी त्यांचा उपचार खाजगी उपचार चालू आहेत आणि नंतर असं कळलं की त्या ठिकाणी जे काही सुविधा असेल जे काही सुरक्षा व्यवस्था असेल ते सर्व धाब्यावर ठेवून नियम धाब्यावर ठेवून त्या कंपनी अशी चालत होती की राम भरोसे जसं ते कंपनी चालू होती परंतु आज रोजी त्या लोकांचा जीव गेलेला आहे ते गरीब लोक आहे कष्टकरी लोक आहे कामगार लोक आहे कोणाचा एकूलचा एक माणूस गेला आहे कोणाचा करता धारता गेला आहे की आज त्यांचे उपासमारीची वेळ त्या परिवार आली आहे हे होत असताना आज तिसरा दिवस उ उलटूनसुद्धा त्या कंपनी व्यवस्थापाकडून त्या लोकांवर अजूनही कोणतीही आर्थिक मदत देण्यात आली नाही आज मान्य कलेक्टर साहेबांची भेट घेऊन आम्ही विनंती केलेली आहे की शासनाने शासन तर मदत करेल परंतु कम करू जे कर कंपनी आहे जे केमेल कंपनी आहेत त्यांनी मैताच्या कुटुंबांना कुटुंबियांना प्रत्येकी दहा लाखाची मदत द्यावी आणि जे गंभीर जखमी आहेत की त्यांचं शरीर आज सुद्धा निकामी झालेलं आहे त्यांनासुद्धा शास कंपनीने तीन लाखाची मदत द्यावी आणि ग मुख्यमंत्री सहायता निधीतून राज्य सरकारने आपण पाहत असताना लोकसभेची रणधुमारी सुरू झालेली आहे आचारशा आदर्श आचारसंहिता ही लागू झालेली आहे परंतु त्या आचारसंहिताचं उल्लंघन होणार नाही कायद्याचा भंग होणार नाही सरकारने निवडणूक आयोगाची चर्चा करून आयोगाची चर्चा झाल्यानंतर त्यांनाही सर शासनाने मदत करावी अशी आज मागणी घेऊन आम्ही आज कलेक्टर साहेबांची भेट घेतलेली आहे आणि भविष्यामध्ये एम आर डी सीचं जे काही औद्योगिक जे अधिकारी असतील त्यांनीसुद्धा अशा घटना घडणार नाही दर तीन महिन्याने असेल एक महिन्यानं असेल सहा महिन्याने असेल त्या सर्व मे एम आर डी सीतील जे कंपनी आहे जी त्या ठिकाणी रसायन तयार होतं जे उष्णघाताच्या काळामध्ये एवढा ताप टेम्परेचरच्या काळामध्ये मला अशी माहिती मिळेल की त्या ठिकाणी दोनशेचं त्याचं जो क्लायमेट पाहिजे त्या कंपनीमध्ये बाकी त्या दिवशी ती साडेतीनशेचं क्लायमेट त्या ठिकाणी होतं आपण पाहत असणार की सर महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्हा हा हायस्पॉट म्हणून उ उष्णघाताचं पुढे गेलेला आहे परंतु त्या व्यवस्थापकाने त्या लोकांची कोणतीही काळजी न घेता त्यांच्या परवाची कोणतीही काळजी न घेता फक्त आपल्या फायद्यासाठी त्या, आप त्या लोकांचा जीव या ठिकाणी गेला मी असं त्याचा निषेध करतो आणि भविष्यात अशी घटना घडू नये यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन केलेलं आहे आणि त्यांना जास्तीत जास्त मदत कशी मिळेल त्यांना ते लोक मी त्या दिवशीसुद्धा त्या ते त्या ठिकाणी होतो की त्या लोकांची अशी कंडिशन आहे की त्यांना संध्याकाळीसुद्धा खा जेवणासाठी खाण्यासाठी पैसे नाही अशी त्यांची आर्थिक परिस्थिती बिकट झाली आहे तर शासनाने असेल कंपनी व्यवस्थापकाने असेल वेळ न जावरता लोकशाही मार्गाने का असे ना त्यांना तात्पुरती तत्काळ काही काही मदत द्यावी अशी आज आम्ही मागणी केलेली आहे आज माझ्यासोबत अनिल लोंडे आहे गौतम सरदार आहे किरण आहे हरीश शिंदे आहेत न प्रतापराव बनसोळे आहेत जी गायकवाड आहे नवाज खान आहे माझे सर्व पदाधिकारी अक्षय बोधडे माझे सर्व आर पी एचे बदाने आहेत सर्व पदाधिकारी भीमराव सोरोने आहेत सर्व पदाधिकारी आणि आम्ही आज हे केलेले आहे की त्यांना मदत मिळावी आणि भविष्यात अशा घटना घडत असतील तर आर पी आय रिपब्लिकन पार्टी हे रस्त्यावर उतरून उग्र स्वरूपाचे आंदोलन करेल कारण ठीक आहे आपण समजू शकतो परंतु आज कोणा जीवावर कोणी जीवितहानी होत असेल आणि कंपनी व्यवस्थापक त्याला दुर्लक्ष करत असेल तर याचा आम्ही निषेध करतो आणि या घटनेची निष्पक्षपणे सखोल चौकशी करण्यात यावी आजच्या प्रसंगी मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून आव्हान करतो